इंदू,
इंद्रायणी, अगं तोल सांभाळ जरा स्वतःचा. आता तू इंद्रायणी सोपान वाडीकर नाहीयेस, इंद्रायणी अधोक्षज महाराज दिग्रसकर आहेस. आणि मी तुला असं सावरायला किती वेळा येणार अगं?
जरा सुधर रे, सुधर. आम्ही सगळे शकुंतला काकीमुळे टेन्शन मध्ये आहोत. तू काळजी घ्यायला आला होतास त्यांची. जे करायला आलास ना तेच कर, आणि नाही त्या गोष्टी करायचा विचारही करू नकोस. राहिला प्रश्न स्वतःचा तोल सांभाळण्याचा ना, समर निघा या.
येतो.
सासूबाई, सासूबाई, सासूबाई,
जावई बापू,
सासूबाई,
झोपल्याशिवाय दुसरा धंदाच नाही तुम्हाला. जितो तिथं आडवे.
सासूबाई, अहो, झोपलो नव्हतो. साष्टांग दंडवत घालतोय तुम्हाला.
असं का? बर, घाला घाला. पण का?
का म्हणजे अहो, गुरुपौर्णिमा आहे ना आज. अहो, या विंजे सरकारांना तुम्ही इथं या विठूच्या वाडीच्या प्रकाशात आणलं. दीपस्तंभ आहात तुम्ही सासूबाई आमचे. तुमच्या मार्गदर्शनाला, तुमच्या मायला आणि तुमच्या ज्ञानाला हजार वार वंदन सासूबाई, हजार वार वंदन. <laughs>
काय जावई बापू, नाही गुरुना जीव तोडून शिकवावं, जीव तोडून शिकवावं, पण शिष्य शिष्य नालायक, एक गोष्ट धड जमत नाही शिष्याला.
सासूबाई, तुम्ही उगाचच आम्हाला.
उगाच उगाच बोलते का मी? मला सांगा, आतापर्यंत एक तरी गोष्ट तुम्ही धड केली आहे का? हे बघ, मी काय म्हणते तुम्हाला, हे असं चापलूसगिरी चमचेगिरी करण्यापेक्षा ना इंद्रायणीचा बंदोबस्त कसा करता येईल याकडे लक्ष द्या. नाहीतर आपलं नुसतं दोन टाइम खायचं आणि डब्यातलं तूप मिशीवरती लावायचं.
अहो सासूबाई, सूर्यासमोर काजव्याचा प्रकाश तो किती पडणार? हा?
हा.
आणि तुम्ही ना तुमच्या मापाने आमचं मूल्यमापन करूच नका. हा? अहो सासूबाई, तुम्ही महान आहात. तुम्ही कुठं, आम्ही कुठं? हा? हा? आणि तुम्हाला या अशा चिल्लर माणसांचा बंदोबस्त करायला आमची काय गरज आहे? म्हणजे तुम्ही मान आहात ना सासूबाई, मान आहात तुम्ही. हा?